नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि माझा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बघा, रोज आम्ही व्हिडिओ काढतोच, पण आज जरा म्हणलं जरा शांत निवांत बसून बसावं, मग तुमच्याशी गप्पा मारावं असं वाटलं म्हणून मी व्हिडिओ काढते. तर आज आम्ही सकाळच आलो आहे लवकर. सकाळ तरी 10-11 वाजले ते, 11 वाजले ते 11. आमचं काय रोजचंच काम असतंय, दारं धरणे, परत मळ्यात थोडं काय खुरापणे, हे चालूच असतंय आमचं. आज आम्ही गावात नाही आलो आहे, म्हणजे गावात म्हणजे आज गणपती विसर्जन आहे ना, मग परत घरी गेलं गेलं घरी थांबलं, घरीच उशीरच होतो लय, म्हणून म्हणलं आधी लवकर जाऊन गावात आणूया. पण ऊन.
अनंत चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, हे म्हणते अनंत चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळं म्हणलं जरा लवकर आटपूया. परत वेळ झाला का मग जित्राबाची अब्दा उठते, मग जित्राबांना पण खायला नसतंय. मग म्हणलं आधी गवत आणूया आणि मग दुसरं काम बघूया. तर आता मी गवत थोड्या काढणार आहे. आल्या आल्या काकड्या बघितल्या, थोड्या खायलाही भेटते त्या का, पण नव्हत्या काय काकड्या, काल आम्ही खाल्लेल्या त्यामुळं नव्हत्या. तेव्हा यांचं चालूच आहे बघायचं, पण काकड्या काय नाही ते आता.
बारकी आहे त्या.
लय बारीक आहे त्या. जेवढ्या काल गावल्या तेवढ्या घरी नेल्या आणि घरी पण आहे ते शिल्लक, पण इथं आल्या खवाटल्या म्हणून जरा बघितलं, म्हणलं इकडे तिकडे असल्या तरी एखाद्या बघावं म्हणून बघितल्या, पण नाही काय गावल्या, कारण काल सगळ्या तोडून नेल्या त्या. तर ही आमचं शेवग्याचं प्लॉट आहे बघा, एवढा शेवगा आला आहे आमचा. होय, आणि इकडल्या साईडला मका आहे, खाली मका आहे तिकडं. तर झाडाखाली मी निवांत बसली बघा. ही झाड कशाचं आहे सांगा बरं. राहू दे, मी सांगते. बोकरीचं झाड आहे हे, पण याला बोकरं लागत नाही ती.
अहो, 30 वर्षाचं झाड आहे, 30 वर्षाचं.
30 वर्षाचं झाड आहे, पण ह्याला बोकरच लागत नाही.
मला कळतंय 30-35 वर्ष झाली झाड.
होय.
बोकर लागते ती. येत नाही वर, आपण इथं वर येत नाही, लागून जाते लगेच.
नाही ती. होय, मला तर कधी
सुतार पक्षी होलं किती पडत पैकी त्याला.
मला तर कधीच दिसली नाही ती बोकरं. ही म्हणतात लागते ती, पण मला काय कधी दिसली नाही ती बोकरं. नाही बघा, आमच्या इकडं पाऊस म्हणजे काहीच नाही. आम्ही रोजच सांगतो व्हिडिओमध्ये, तरी सांगू वाटतं, कारण पाऊस म्हणजे शेतकऱ्याचा जीव की प्राण आहे. आम्हाला आमची आपदा फेब्रुवारी महिन्यापासून जी पाण्याची आपदा होती ती जून महिन्यापर्यंत पाण्याची आपदा होती. आणि मेच्या मार्च, एप्रिल आणि मे ही 3 महिने तर इतकं कठीण जाते, तर आम्हाला अक्षरशः प्यायला पण पाणी नसतं, इतकं हे पाण्याची आपदा आहे आमची. त्यामुळे मोठा पाऊस पडणं खूप गरजेचं आहे, कारण मोठा पाऊस पडला तर पिकाचं जसं तसं होईल, पण जित्राबाला ना आम्हाला मेन म्हणजे प्यायला पाणी नसतंय.
त्यामुळे मोठा पाऊस पडणार, सगळीकडे पाऊस पडलाय सगळे म्हणते ते, पण आमच्याकडे काहीच पाऊस पडला नाही. काहीच म्हणजे काहीच नाही, फक्त असा रिमझिम पाऊस आहे, त्याच्यातच ही मका बाजरी ही पिकं लावली ती, परत ही आम्ही शेवगा लावलाय. पण पाणी मात्र मार्च एप्रिलपर्यंत टिकणार नाही ही ह्या पावसाच्या हिशोबानं म्हणलं तर, कारण पाऊस लयच कमी पडला आहे आम्हाला. आणि आता आता आज गणपती visarjan आहे, गौरी पूजन दिवशी तेवढा थोडा आलता रिमझिम, पूजायला अशा बाहेर गौरी घेतल्या तर आला, घरात न्यूज तर बंद बंद झाला. त्यामुळे पाऊस लय कमी आहे आम्हाला, पाऊस पडणं खूप गरजेचं आहे. पाऊस आहे तर सगळं पीक पाणी, नाही तर कशाच काय, मग प्यायच्या पाण्याची पण आपदा उठते, इतकी आपदा उठते की आम्ही एका एका तांब्याला सुद्धा जपून वापरतो त्या महिन्यात, 2-3 महिन्यात इतकं पाण्याची आपदा आमची उठते. आणि असल्यावर मग काही सांगूच ना, मग पाऊल सुद्धा रानात ठेवू देत नाही, एवढं पाणी पाऊस होतोय. आपदा काय आपदा उठतच असते पावसा पाण्याची, पण इतकी पण उठू नये असं वाटतं, कारण आज 2-4 वर्ष झाले
अगं लाईट बी रात्री कितीला माहित आहे? 9ला येते पाठ 5ला जाते.
लाईटीचा त्रास आहे बघा. आणि घोटाळा जर असला तर 3-3 दिवस घोटाळा, मग ते सगळीच रानं पाण्याला येते, असं होतंय. त्यामुळे पाऊस असला का जरा जरा तरी दार ही धरायपासून सुख लागतंय ना. पाऊस येत बी नाही लय, पावसात जाऊ दे कसं तरी पण.
शक्यतो माणसाने आहे ना प्रत्येक पिकाला ड्रिप करा.
ड्रिप जरी केलं तर पाणी असलं तर ड्रिप करेल ना, पाणी नसल्यावर कुठलं ड्रिप करेल.
पण एक तास मोटर चालली तरी आहे ना एक एकर भिजाय होते ना.
होय ते पण आहे, बरोबर आहे.
हम्म?
हा ते पण आहे. हे बघा ही असली ड्रिप, ही ड्रिप सगळ्या पिकाला चालते बाई, सगळ्या कुठलंही पीक असू दे, तुमची ज्वारी जरी असली तरी ही पीक चालते ही पीक ड्रिप. त्यामुळं ड्रिप करणं लय गरजेचं आहे. आणि पाण्याची पण बचत आणि सगळं सगळं असं भिजतं वापा. आपल्याला कसं जरी वापा केला ज्वारी भिजवायला तरी पण आत जावं लागतं ज्वारीत, ती इकडं पाणी गेलं नाही तिकडं पाणी गेलं नाही, मग अडवून तुंबवून इकडं लावायचं तिकडं लावायचं असं असतंय. त्यापेक्षा आपलं इनलाईन पाईप हातरली, एका वाप्यात 3 पाईप हातरल्या का सगळं भिजतंय व पूर्ण वपा भिजतोय. त्यामुळं आम्ही पण आता आमच्या 2-3 रानांना राहिली टिबक करायची नाही, सगळ्या रानांना आम्ही ड्रीपच केली या. आणि झालं.
अजून 2 मिनिट.
तर
त्यांचं काय चाललंय?
आता चला गवात काढते मी, आता गवात तर काढणं भाग आहे मसरांना. आणि ऊन तर लय पडलं या, 11 वाजले तर पण इतकं ऊन पडलंय ते वाटतंय 2 वाजले त्या, इतकं ऊन पडलंय कडक. हे बघा हे काय मोबाईलमध्ये दिसत नाही ऊन, व्हिडिओमध्ये पण लय ऊन पडलंय.
हे बघा, ही शेवगामचा याचा आम्ही शेंडा मारलाय. पानं कशा अशी झाली तुम्ही.
तर बघा, आता आम्ही आलो आता शेवटी. आता मका थोडी काढून विरून घेऊन जावे हा गुरांना.
गवत
आता घरी आलाय डीजी आता जा नाचायला तुम्ही.
होय.
बघा.
बघा, नाचायची किती हाऊस आहे. लगीन झालं तर एक दोन पोरी झाल्या तर नाचायची हाऊस आहे.
हा. तर ठीक आहे, आता पुढील व्हिडिओला भेटू आपण. तोपर्यंत नमस्कार.
तोपर्यंत नाचून घेत.